नमस्कार, तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number 1 news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. सर्वांना गणपती आणि गौरीच्या मनापासून शुभेच्छा. सांगली जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून.
पोलीस प्रशासनाच्या डॉल्बीमुक्त गणेशोत्सवाला मंडळांचा भरभरून साथ. अनावश्यक खर्चाला फाटा देऊन जलयुक्त शिवाराला मदत. मात्र पलूसच्या कुंडल येथे सेलिब्रिटी आणून पैशाचा वारेमाप खर्च. मिरजेत सुरू आहे अनेक वर्षापासूनची अन्नदानाची संकल्पना. गणेशोत्सवात सर्वच मंडळाकडून होते भक्तांना महाप्रसादाचे वाटप. बालाजी न्यूजचे प्रतिनिधी गणेश आवळे यांचा स्पेशल रिपोर्ट. दैनिक केसरी परिवारातर्फे गणेशोत्सवाच्या निमित्तानं सांगलीच्या गणपती मंदिरासमोर शेकडो महिलांच्या उपस्थितीत अथर्वशीर्ष पठणाचा सोहळा संपन्न. चंद्रदर्शन लांबल्यानं बकरी ईदची सुट्टी सोमवारऐवजी मंगळवारी. कर्मचाऱ्यांच्या सुट्टीच्या बेतावर पाणी आणि विद्यार्थ्यांनाही सोमवारी शाळेत उपस्थित राहावं लागणार. आणि चांदोली धरण परिसरात 3.2 रिश्टर स्केलचा सौम्य भूकंपाचा धक्का, कोणतीही जीवित व वित्तहानी नाही.